शेतकऱ्यांची कर्जमाफी करा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक का एकतीस रोजी शुक्रवारी बारा वाजता धरणे आंदोलन करण्यात आले पीक विम्याची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना देण्यात यावी यासह जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचं अनुदान मंजूर होऊनही शेतकऱ्यांना देण्यात आलेलं नाहीये त्यामुळे अतिवृष्टीचे मंजूर झालेले अनुदान तातडीनं शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावं यांसह आधी मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून धरणे आंदोलन करण्यात आलंय यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे जिल्हा सचिव पांडुरंग गटकळ युवा जिल्हा उपाध्यक्ष निवृत्ती घुगे आंदोलन प्रमुख नामदेव निहाल ज्येष्ठ नेते अंकुश तारक बाबासाहेब दखणे भारत उंडे परतूर तालुका अध्यक्ष गणेश राज बिंडे आंबड तालुका अध्यक्ष उमेश पाष्टे बदनापूर तालुका अध्यक्ष नरेश फटाले तात्याराव गोरे राजेंद्र शिंगारे योगेश शिंगारे आदी शेतकऱ्यांची उपस्थिती होती काय सांगा तुम्ही काय प्रमुख मागणी सरकार शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी जे की या राज्य सरकारने सत्य देण्यापूर्वी आश्वासन दिलं होतं ते आश्वासन राज्य सरकारने पूर्ण करा पूर्ण करावं शेतभार शेतकऱ्यांचा सा, सातबारा बारा करावा ही प्रमुख मागणी आजच्या या आंदोलनाची आहे जिल्ह्यातल्या मागण्यांच्या अनुषंगानं सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अतिवृष्टी होऊन खरीप पिकांचं अपोनात नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचा चारशे बारा कोटीचा अहवाल राज्य सरकारला गेला होता ते चारशे बारा कोटी रुपये येऊन दोन महिने झाले तरीही या नाकर्त प्रशासनाच्या दिसाळ शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत ते अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीत दुसरा एक महत्वाचा विषय की आमचा अग्रिम पीक विमा गरीब पिकांचा नुकसानीच्या ज्या तक्रारी झाल्यात आणि अग्रिम पीक विमा जो पंचवीस टक्के मंजूर केलेला होता तर तो दोनशे सत्तेचाळीस सत्तर कोटी रुपये पीक विमा मंजूर असतानाही अद्यापर्यंत विमा कंपनीना तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेला नाही या सर्व मागण्यासाठी आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत